लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा सत्याचा उलगडा होताना पाहायला मिळणार आहे. तर व्यंकीला त्याचा भूतकाळ आठवायला लागलेला असतो. त्याचे आईबाबा शिक्षक असतात, परंतु आईबाबा एका ॲक्सिडेंटमध्ये मारले गेल्यामुळे व्यंकी अनाथ झालेला असतो आणि त्याला एक भाऊसुद्धा असतो, जो की व्यंकीला आता आठवायला सुरुवात झालेली असते. जेव्हा सिद्धू घरी येतो तेव्हा व्यंकी सिद्धूला खूप प्रेमाने मिठी मारतो. मिठी मारल्यावर त्याला असं जाणवतं की आपलं आणि ह्या सिद्धूचं काहीतरी रक्ताचं नातं आहे. त्याच्यामुळं व्यंकी सिद्धूला धन्यवाद देतो की त्याने आनंदीच्या शिक्षणासाठी खूप पुढाकार घेतलेला आहे. व्यंकीलासुद्धा लहानपणी शिकायची खूप आवड असते, परंतु तो अनाथ झाल्यामुळं त्याच्या सर्व आवडीनिवडी बाजूला राहिलेल्या असतात आणि त्याची आणि सिद्धूची म्हणजे त्याच्या मोठ्या भावाची सुद्धा ताटातूट झालेली असते. त्यानंतर सिद्धूला संपतराव गाडे पाटलांनी दत्तक घेतलेलं आहे आणि याच्यातलं काहीही सिद्धूला माहीत नाही आहे. पण व्यंकीला आता हळूहळू त्याचा भूत भूतकाळ लवकरच आठवू लागलेला आहे आणि येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की व्यंकी बोलायलासुद्धा लागणार आहे आणि तो सिद्धूला त्याचा भाऊ असल्याचं सत्य लवकरच सांगणार आहे. त्यानंतर व्यंकीचा जो वनवास आहे तो लवकरच संपणार आहे, परंतु सिद्धूला मात्र यातलं काहीही माहीत नाही आहे. गाडे पाटलांनी त्याला तो दत्तक पुत्र आहे हे सुद्धा सांगितलेलं नसतं.